नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक पौष्टिक पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. वन डिश मील म्हटलं तरीसुद्धा चालेल. आज आपण ज्वारी बाजरीच्या पिठाचा चविष्ट पौष्टिक असा डोसा किंवा चिला किंवा धिरडं काहीही म्हणता येईल, कसं करायचं ते बघणार आहोत. थंडीमध्ये नुसती ज्वारी खाल्ली तर पोटाला त्रास होतो, पोट दुखतं. त्यामुळे मी तर थंडीमध्ये 1 किलो ज्वारीला अर्धा किलो बाजरी घालूनच दळून आणते. आज आपण तसंच पीठ वापरणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आज आपण ज्वारी बाजरी पिठाचा चिला किंवा धिरडं बनवतोय. त्यासाठी मी इथे 1 कप पीठ घेतलेलं आहे. ते ज्वारी आणि बाजरी मिक्स आहे. तुम्हाला सांगितलं तसं 1 किलो ज्वारीमध्ये अर्धा किलो बाजरी घालून मी हे पीठ दळून आणलेलं आहे. घरातली कुठलीही वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्याप्रमाणे बाकीची मापं घ्या. पाव कप किंवा पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 1 टोमॅटो बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर भरपूर बारीक चिरून घ्यायची, आवडेल तशी घालायची. 1 गाजर किसून घेतलेला आहे. 1 ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. 1 टीस्पून कसुरी मेथी, मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि 3 मध्यम आकाराच्या मिरच्या कमी तिखट बारीक वाटून घेतलेल्या आहेत. एवढ्या साहित्यामध्ये आज आपण हे चविष्ट असं धिरडं बनवणार आहोत. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय कढईत. तेल तापलंय, आता मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. हिंग घालूया, हळद घालते. आता त्यामध्ये आपल्या या घेतलेल्या भाज्या घालून थोड्याशा वाफवून घ्यायच्या. कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची. बाजारातून भाज्या आणल्यावर छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतर वापरात घ्यायच्या. गाजर, थोडी कोथिंबीर घालतेय, मीठही घालूया. सगळं मिक्स करून आपल्याला थोडंसं वाफवून घ्यायचं, अगदी 2च मिनिटं.
गॅस मी मध्यम ठेवलेले फ्लेम आणि झाकण ठेवून आपण 2 मिनिटं वाफवून घेऊया. वा, आपण 3 मिनिटं झाकून ठेवलं होतं. छान सॉफ्ट झाल्यात भाज्या आपल्या. आता गॅस बंद करते. आता आपण डोशाचं पीठ भिजवून घेऊया. हे ज्वारी बाजरीचं पीठ घेतलंय ते 1 कप, त्यामध्ये हा रवा घालूया, हिरवी मिरची, मिरचीचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. मिरची नको असेल तर लाल तिखटाचा वापर करा. कसुरी मेथी आहे ती पण थोडीशी चुरून घालूया, त्याचा स्वाद छान वाटतो. कोरडंच पहिलं मिक्स करून घेऊया. आणि आता साधारण 3 कप एवढं मी पाणी त्यामध्ये घालणार आहे. आपण पिठामध्ये रवा घातलाय त्यामुळे आपण भिजवलेलं पीठ 10 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे रवा चांगला मुरेल. आता आपण नाश्त्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवतोय. 3 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. पाव इंच आल्याच्या तुकड्याचे बारीक काप करून घेतले आहेत. 3 टेबलस्पून एवढे भाजलेले दाणे घेतलेत, सालासकट घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून पंढरपुरी डाळ आपण चिवड्यामध्ये घालतो ते, डाळ नसेल तर तुम्ही शेव त्यामध्ये घातली तरी हरकत नाही. 1 टीस्पून एवढं लाल तिखट, तिखटाचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार, मीठ, कोथिंबीरही घालूया थोडी, साखर घालतीये, 2 चमचे घालणार आहे. आमच्याकडे गोडसर चटणी आवडते म्हणून 2 चमचे, तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही कमी साखर वापरू शकता. 1 टीस्पून लिंबाचा रस घालतीये. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही 1 टेबलस्पून दही पण वापरू शकता. थोडंसं पाणी घालूया आणि चटणी वाटून घेऊया. आपण मस्त चविष्ट गोडसर असलेली चटणी वाटून घेतली आहे. यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला नाही आपण, लाल तिखटच घातलंय, त्यामुळे रंग किती सुंदर आलाय बघा. बाउलमध्ये चटणी काढून घेऊया.
आपण या थोड्याशा अगदी 2-3 मिनिटंच परतून घेतलेल्या भाज्या आता गार झाल्या आहेत, त्या आपण भिजवलेल्या पिठामध्ये घालूया. तुम्हाला मी म्हटलं की नाही, आपला पौष्टिक आणि चविष्ट असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. पौष्टिक म्हणण्याचं कारणच हे आहे की आपण यामध्ये खूप साऱ्या भाज्या घातल्यात. पिठामध्ये त्या सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया आणि या स्टेजला आपण पिठाची चव घेऊन बघायची, म्हणजे आपल्याला जर मीठ कमी वाटत असेल तर आपण घालू शकतो. तवा तापायला ठेवला होता, तवा तापलाय, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया. प्रत्येक वेळेस डोसा घालताना नेहमीप्रमाणेच खालतून सगळं पीठ चांगलं ढवळून घ्यायचं, नाही तर खाली घट्ट पिठाचा थर बसतो. थोडंसंच तेल टाकूया आणि झाकून ठेवू. 1 मिनिटच झाकून ठेवलं होतं. झाकण काढून घेऊया. झाकण काढल्या काढल्या उलटायचं नाही, पुन्हा 1 मिनिट वाफ जाऊ द्यायची आणि नंतर आपल्याला घावन काढून घ्यायचंय बाजूला. मस्त झालंय, काढून घेऊया. मी हे घावन उलटत नाहीये, तुम्हाला उलटून दुसऱ्याही बाजूने कुरकुरीत करायचं असेल तर उलटू शकता, तेव्हा परत थोडंसं तेल घालावं लागेल. डिशमध्ये काढून घेऊया. अजून एक याच पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. थोडंसं तेल घालतीये, झाकण ठेवूया 2 मिनिटं. मस्त झालंय बघा दुसरं पण डोसा, घावन, चिला काहीही म्हणू शकता तुम्ही. वाव, काय वास मस्त सुटलाय घरात. आणि मुख्य म्हणजे मुलं भाकरी खायला कटकट करतात की नाही, पण त्यांना असा तुम्ही डोसा करून द्या, मस्त पटापट खातील. आज आपण इथे चविष्ट पौष्टिक असे ज्वारी बाजरीच्या पिठाचे डोसे केलेत. तुम्हाला म्हटलं तसं भाकरी खायला जरी कोणी कटकट करत असलं तरी हे डोसे नक्कीच आवडीने खातात. त्या डोशाबरोबर खाण्यासाठी आज आपण इथे लाल रंगाची चटणी केली आहे. यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर अजिबात केला नाहीये. दिसायला लाल दिसत असली तरी थोडीशी गोडसरच आहे बरं का ही चटणी. आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण ठेवायचं.
आज आपण जेवढं साहित्य घेतलं आहे तेवढ्या साहित्यामध्ये या आकाराचे साधारण 8 ते 10 डोसे तयार होतील. आहे की नाही करायला सोपा पदार्थ आणि अगदीच पोटभरीचा आहे. रात्री जेवायचा कंटाळा आल्यावर पटकन अशा पद्धतीचा आपण ज्वारी बाजरीच्या पिठाचा डोसा नक्कीच करू शकतो. ज्वारी बाजरी एकत्र करण्याचंही कारण मी तुम्हाला सांगितलं, ज्वारी थंड असते, पोटाला थंडीमध्ये त्याने त्रास होतो, म्हणून मी 1 किलो ज्वारीला अर्धा किलो बाजरी घालून असं पीठ ते दळून आणलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने ज्वारी बाजरीच्या पिठाचा डोसा करा आणि मला नक्की कमेंट द्या. या डोशामध्ये आपण भरपूर घरामध्ये असलेल्या कुठल्याही भाज्या घालू शकतो. तुम्ही यामध्ये कोबीचाही वापर करू शकता किंवा वेगवेगळ्या रंगाच्या ढोबळी मिरच्याही वापरू शकता. या पद्धतीने डोसा केलात की मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजचा ज्वारी बाजरीच्या डोशाचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जास्तीत जास्त लोकांमध्ये याची लिंक शेअर करा. तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर तेव्हा प्रेस करा. त्यामुळे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.